नमस्कार, Preksha's Food Corner मध्ये आज आपण एक snacks recipe बघणार आहोत, ती म्हणजे मेथीपासून. खाण्यासाठी खूप टेस्टी आहे, हेल्दीसुद्धा आहे. तर हे methi vade आहेत आणि ही रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑल ऑप्शनवरती सुद्धा प्रेस करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी एक कप पोहे घेतले आहेत. पोहे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि ह्याला असंच भिजत ठेवायचं आहे. आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण एक मसाला वाटून घेऊया. तर इथे मी चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. याची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. इथे घेतलेली आहे methi. तर methi आपल्याला देठासकट न घेता आपल्याला फक्त पानंच घ्यायची आहेत आणि पानंही हातानेच अशा प्रकारे याला तोडून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला बारीक कापून घ्यायची नाही आहेत. आता यामध्ये आपण टाकूया हे पोहे जे आपण आता भिजत ठेवायला ठेवले होते. आता यामध्ये मी बटाटे टाकून घेते. तर इथे मीडियम साईजचे दोन बटाटे मी टाकून घेतलेले आहेत. हे सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, कुस्करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये जी पेस्ट आपण वाटलेली ती टाकूया. एक चमचा सफेद तीळ टाकायचे आहेत, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकून घेणार आहोत. तर इथे मी जास्तीत जास्त चार चमचे असं बेसन टाकून घेतलं आहे. बेसन टाकल्याने या वड्यांना छान अशी बाइंडिंग येते. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे छान असं पीठ मळून घेतलं आहे. आता याचे आपण वडे करायला घेऊया. तर छोटासा गोळा करून घ्यायचा आहे आणि याचे वडे करून घ्यायचे. टिक्कीचा आकार याला द्यायचा आहे या वड्यांना. तुम्ही बघू शकता एकदम छान असे वडे याचे तयार होतात. जे कोणी methi खात नसेल त्यांना या पद्धतीमध्ये तुम्ही मेथीचे वडे करून घातलात तर खूपच छान असे टेस्टी असे वडे तयार होतात. तर याच पद्धतीमध्ये मी सर्व वडे इथे तयार करून घेते आहे. तर इथे बघू शकता आपले मेथीचे वडे हे तयार झालेले आहेत तळण्यासाठी. आता आपण गॅसकडे जाऊया. तर आपल्याला हे वडे एकदम डीप फ्राय करायची गरज नाही आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आपण हे वडे आता यामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडने व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होत नाही आहे तोपर्यंत. तर इथे बघू शकता वडे हे छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. तर इथे आपले मेथीचे वडे बनून तयार झालेले आहेत. तर हे मेथीचे वडे तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.